भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दुःख आले कुटुंबावर परी परीने, लुटल्या गेले आम्हास चाकूच्या वारीने, हताश झालो रस्त्या रस्त्यात. समाधान मिळाले या परमात्मा एक मार्गात. माझे नाव वीरचंद शंकरजी नागपुरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आम्ही मार्गात येण्याच्या अगोदर अनेकामध्ये असताना माझे कुटुंब फार दुःखी होते. माझ्या कुटुंबात माझे वडील स्वर्गीय श्री शंकरजी केसोरावजी नागपुरे, माझी पत्नी सौ. वत्सलाबाई वीरचंद नागपुरे व माझी मुले लीलाधर, पतिराम, नरेंद्र, तेजराम आणि रमेश असे एकूण आठ सदस्यांचा परिवार होता. आमच्या कुटुंबात सुखसमाधान नव्हते. आमच्याकडील गाय, बैल, म्हशी मरायचे. एक सुखी तर एक दुःखी असे आमच्या कुटुंबात चालत असायचे. सन एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये माझ्या आईला प्रदर कॅन्सरचा आजार झाला. तिला रक्तस्राव लघवीद्वारे होत असे. त्यासाठी आम्ही अनेक देवी, देवता, वैद्वाणी, हवन, पूजन केले. तसेच डॉक्टरी उपचार, औषधपण केले, परंतु आराम मिळत नव्हता. मी एक हजार नऊशे सत्याहत्तरावा वैष्णव पंथ सावन बनोटे महाराज मु. सावरी, मध्य प्रदेश यांच्याकडून दीक्षा घेतली होती. सन एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये माझे लग्न झाले होते. लग्न झाल्यावर दुसऱ्या वर्षी मार्च महिन्यामध्ये कुलदेवताची पूजा बकऱ्याची बळी देऊन करावयाची प्रथा होती. पण मी गुरुमार्गी असल्यामुळे बकऱ्याची बळी न देता साधी पूजा नारळ, कापूर, अगरबत्ती लावून केली. मी बकरा बळी देणार नाही असे ठरविले होते. पण माझ्या आईच्या प्रकृतीस आराम होत नव्हता. त्यामुळे मला आमचे नातेवाईक व मित्रमंडळी यांनी म्हटले, तू आपल्या आईचा जीव घेत आहेस. कारण तुमच्या घरी लग्न झाल्यानंतर कुलदेवतेला बळी द्यावा लागतो. तू ते केलेले नाही, म्हणून तुझ्या आईचे दुःख दूर होत नाही. तेव्हा मी आपल्या जवळच्या वैदाकडे गेलो, नवटुजी तिवडे मु. भंभोडी. तेव्हा त्यांनी सांगितले, तुम्ही रक्तवाडा बंद केला म्हणून तुमच्या आईला आराम होत नाही आहे. त्यांना मी विचारले की काय करावे लागेल. तेव्हा त्यांनी सांगितले की माझ्या आईचे माहेर गावचेच आहे. तर आमच्या गावातील केऊ पाटील मंदिर या ठिकाणी बकरा व आमच्या दैताला दोन कोंबडे द्यावे लागेल. वैदाने असे म्हटल्यावर आईच्या जीवासाठी केऊ पाटीलच्या मंदिरात एक बकऱ्याचा बळी देऊन नवस दिला व दैताला दोन कोंबडे दिले.
मित्रमंडळी व नातेवाईक तसेच वैदासोबत आलेले त्यांचे चेले. या लोकांनी कोंबड्याचे व बकऱ्याचे जेवण केले. पण शेवटी निराशाच पदरी आली. कारण आईला काहीच आराम झाला नाही. तेव्हा काय करावे, मला काहीच सुचत नव्हते. अशा भानगडीत दोन वर्षांचा काळ लोटला. नातेवाईक माझ्या आईला पाहण्याकरिता येत होते. आई एकदमच अस्वस्थ होती. त्यावेळेस एका व्यक्तीने म्हटले, तुझ्या आईला टी बी चा आजार झालेला आहे. तेव्हा मी आईला भंडारा येथील सरकारी दवाखान्यात भरती केले. त्यावेळी सिव्हिल सर्जन चव्हाण डॉक्टर होते. त्यांनी सांगितले की तुमच्या आईला कॅन्सर प्रदर झालेला आहे व तो स्टेज एकवर आहे. तुम्ही नागपूर मेडिकल कॉलेजला घेऊन जा. माझ्याकडे आईला नागपूरला नेण्याकरिता पैशाचा अभाव होता. तेव्हा मी डॉक्टर साहेबांना भेटून त्यांना सांगितले, माझ्याकडे सध्या नागपूरला नेण्याकरिता पैसे कमी आहे. माझ्या आईला एक दिवस इथेच राहू द्या. तेव्हा डॉक्टरांनी ठीक आहे असे म्हटले. त्याच दिवशी सकाळी माझ्या सासूरवाडीचे काही नातेवाईक माझ्या आईला पाहण्याकरिता आले होते. त्यांनी मला सांगितले की प्रदर म्हणजे कधीच कॅन्सर होत नाही. कॅन्सर गळ्यात किंवा गाठ आल्यावर होते. तुम्ही आईला आमच्या गावी मांडेसरला घेऊन या. आमच्या गावी अशा आजाराच्या दोन महिला सुधरल्या आहेत. आमच्या गावी या बिमारीची औषध देणारा व्यक्ती आहे. आयुर्वेदिक औषध देतो व खर्चही कमी आहे. तेव्हा त्यांच्या म्हणण्यानुसार मी आपल्या साध्या भोळ्या विचाराने आईला त्यांच्या गावी नेले. त्या ठिकाणी आई एक हप्ता राहिली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आयुर्वेदिक औषधोपचार केले, पण आराम झाला नाही. नंतर तिला मांडवी येथे परत आपल्या घरी आणले. तेव्हा माझे गावचे मामा वगैरे म्हणाले की काहीही असेल पण आपण बाईला नागपूरला मेडिकलला नेऊ, तेथे आमची राहण्याची व्यवस्था आहे. कारण गांधीबाग येथे श्री गजाननजी दमाहे पोलीस राहत होते. त्यांच्या मदतीने आपण बाईला मेडिकलमध्ये भरती करून घेऊ. नंतर मी आणि माझा लहान मामा रूपचंदजी दमाहे यांच्यासोबत आईला मेडिकलला नेले. तेथे डॉक्टरांनी भरती केले. तिसऱ्या स्टेजवर बिमारी आहे असे त्यांनी सांगितले. आम्ही आईला अकरा दिवसांपर्यंत मेडिकलमध्ये ठेवले. नंतर बाराव्या दिवशी डॉक्टरांनी सांगितले, तुमच्या आईची प्रकृती चौथ्या स्टेजवर आहे, तर आता तिला आराम होणे अशक्य आहे.
डॉक्टरांनी असे म्हटल्यावर आम्ही मामासोबत विचार केला की येथे राहून काही फायदा नाही. नंतर आम्ही आईला घेऊन गावी आलो. आईला पाहण्याकरिता बरेच लोक येत होते. इतर लोक म्हणायचे, मेडिकलमधून आलेली केस ही आयुर्वेदिक औषधीने दुरुस्त होते. मुरदाडा गाव येथे श्री कुलपतजी नागपुरे आयुर्वेदिक हकीम आहेत. पुन्हा त्यांच्याकडे नेऊन आईला गावी आणले व त्यांनी सुद्धा सांगितले, माझ्याकडे बायस्म गोटी आहे. तुझ्या आईला आराम होऊन जाईल. तेव्हा त्यांच्याकडे सुद्धा एकशे पाच दिवस आयुर्वेदिक औषधी केली, पण आईला आराम झाला नाही. मी आपल्या आईला वाचवू शकलो नाही. शेवटी सन एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये वैकुंठ एकादशीच्या दिवशी ती मरण पावली. नंतर काही दिवसातच सन एकोणीसशे ऐंशी मध्ये माझी पत्नी सौ. वच्छलाबाई नागपुरे हिला माझ्या आईचा आजार सुरू झाला. तेव्हा मी फार घाबरलो. आता काय करावे, काय नाही, वैद्य आणि लोकांचे ऐकल्यामुळे माझ्या आईला आम्ही वाचवू शकलो नाही. आता वैद्याचे काही ऐकायचे नाही असे ठरवले. देवीवाले खरे सांगतात म्हणून आमच्या गावी असलेली शक्ती माता, काली माता, इकुमदेव यांच्याकडे बावीस वर्षे गेलो. त्यांनी दिवे, हवन, पूजन, लिंबू फेकणे इत्यादी प्रकार केला, पण आराम होत नव्हता. मला एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी वन विभागात नोकरी लागली. मी नोकरीवर रुजू झालो. ज्या ठिकाणी माझी नोकरी होती त्या ठिकाणची आयुर्वेदिक औषध केली, तरी पण आराम होत नव्हता. सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये श्री संत लोटांगण महाराज, संतोषी मातेचे मंदिर, या ठिकाणी आमच्या गावचे दोन इसम श्री श्रीधर दमाहे आणि श्री हिरालाल मारबते हे रस्त्याने जात होते. त्यांना विचारपूस केली व त्यांनी तुमच्या पत्नीला आराम होऊन जाईल असे म्हटल्यावर मी नोकरीवरून सायंकाळी यायचो व खासरे जुंपून लोटांगण महाराजांकडे जायचो. पहिल्याच दिवशी लोटांगण महाराजांनी म्हटले की, लोक आराम झाल्यावर पैसे देत नाही, म्हणून पहिले पाचशे एक्कावन्न रुपये भेट द्या, तेव्हा मी पुढचे कार्य करतो. मी ठीक आहे म्हटले व त्यांना पाचशे एक्कावन्न रुपये दिले. जवळजवळ दोन वर्षे तिथे गेलो व एक वेळेस रात्रीच्या वेळी मुक्कामाच्या दिवशी लोटांगण महाराजाने रात्री नऊ पूर्णांक तीस शतांश वाजेच्या दरम्यान बोलफोड करण्याकरिता मध्ये औषध दिली व ती बेकाम झाली.
शेवटी महाराज घाबरत म्हणाले की, तुम्ही माझी बैल खाचर आणा व तिला मुंडीकोटा येथील श्री मधुसूदन डॉक्टरांकडे न्या व तिला झोप आली पाहिजे. तेव्हा आम्ही आमच्यासोबत असलेले श्री श्रीधरजी दमाहे यांच्यासोबत त्यांची खाचर जुंपून मी व माझी पत्नी डॉक्टरांकडे निघालो. माझी पत्नी सारखी ओरडत होती. गाडी दिसते, हा दिसते, तो दिसतो, अशा प्रकारे ओरडत होती आणि श्री श्रीधरभाऊ दमाहे यांचा टाकलेला कुर्ता फाडून टाकला. नंतर आम्ही कसेतरी डॉक्टरांच्या घरी गेलो. वेळ अंदाजे रात्री एक वाजेचा होता. डॉक्टर काही उठत नव्हता. माझी पत्नी ओरडत असल्यामुळे मोहल्यातील लोक जागे झाले व त्यांनी सर्वांनी मला मदत केली व डॉक्टरांना जागविले. डॉक्टर म्हणाले की, ही पागल झालेली आहे. हिला नागपूरला मेंटल हॉस्पिटलमध्ये न्या. मी औषध देत नाही. मी आणि गावकरी यांनी विनंती केल्यावर तिला झोपेचे इंजेक्शन दिले. मग कसेतरी तिचे बडबडणे बंद झाले. साधारण झोप लागली व तिला गावी घेऊन आलो. मी फार घाबरून गेलो होतो. काय करावे काही सुचत नव्हते. नोकरीवरही जाणे आवश्यक होते. घरी माझे वडील आणि लहान लहान मुले होती. तसेच माझ्या पत्नीला प्रदर रोग, कॅन्सर असल्यामुळे नातेवाईकसुद्धा आपले कपडे घालण्याकरिता देत नव्हते. पत्नी म्हणायची, तुम्ही दुसरी पत्नी करून टाका. मी ठाम विचार केला, मी काही दुसरी पत्नी करणार नाही. जोपर्यंत आपल्यामागे कर्मभोग आहे तोपर्यंत परमेश्वर परीक्षा घेईल. आम्हाला परमेश्वरच मार्ग दाखवेल असे माझे विचार होते आणि ठरवले की आता वैद्वानी, बुवाबाजी, देवीदेवता करायचेच नाही. फक्त डॉक्टरी औषध करायचे, भाग्यात असेल ते घडेल. आम्ही डॉक्टरी उपचार केला. तरीही आराम मिळत नव्हता. सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सावरी, ता. देवरी येथे मी वन विभागात कार्यरत होतो. श्राद्ध पक्ष सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये माझ्या पत्नीची प्रकृती खूप बिघडली. घरी कोणीच नव्हते. तर वडील व मुले आणि गावातील संबंधित लोक घरी जमलेले होते. त्यांनी एका वैद्याला बोलावले व एका डॉक्टरला सुद्धा बोलावले. तिला कोणत्याच प्रकारचे भान नव्हते. डॉक्टर म्हणाले, हिला दोष चढलेला आहे. त्यांनी सुद्धा त्या काळी ऐंशी रुपयांची औषधी दिली, पण आराम झाला नाही. नंतर वैद्यांनी अगरबत्ती पेटवून बाहेर बाधा आहे असे समजावून तिच्या चेहऱ्याला अगरबत्ती लासवली.
तरी पण बेभान अवस्था कमी झाली नाही. माझ्या पत्नीला काहीच भान नसल्यामुळे तिने एक थाप माझ्या काकाला बाबुरावजी नागपुरे यांना मारली. तेव्हा हे कोणालाही मारेल असे समजून सगळे लोक आमच्या घरून निघून गेले. वैद्य गेला, डॉक्टर पण गेला. अशा परिस्थितीमध्ये माझ्या घरी बाबांचे सेवक श्री गोपाळरावजी ढेंगे, श्री श्रीधरजी दमाहे, माझे वडील आणि लहान लहान मुले होते. माझे वडीलसुद्धा घाबरले. काय करावे काही समजत नव्हते. तेव्हा माझ्या वडिलांचे मित्र श्री गोपालरावजी ढेंगे आणि पत्नीचे मामाजी श्रीधरजी दमाहे यांनी माझ्या वडिलांना सांगितले, तुम्ही जर भगवंताला परमात्मा एक मार्गात येण्याचे वचन देत असाल तर तुमच्या सुनेला काहीच होणार नाही व तिला आराम मिळेल, तिला झोपसुद्धा लागेल. असे म्हटल्यावर माझ्या वडिलांनी मार्गात येण्याचा शब्द दिला व मुलगा आल्यावर कार्य घेण्याकरिता जाऊ असे शब्द दिले. त्यांनी सांगितले, तुम्ही सकाळी माझ्याकडे या, तुम्हाला तीर्थ बनवून देईल. धन्य परमेश्वराची कृपा, त्यांनी त्याच वेळेस तीर्थ दिले नाही. तरी पण माझ्या वडिलांनी मार्गात येण्याचा शब्द दिल्याबरोबर माझ्या पत्नीला काही क्षणातच झोप लागली. मला माझ्या वडिलांनी दुसऱ्यांच्या मार्फत सालेकसा रेंज ऑफिसला फोन केला की माझ्या पत्नीची तब्येत सिरियस आहे. पण त्यावेळेस मोबाईल फोन नव्हते व गावात सुद्धा टेलिफोन नव्हते. मला तिसऱ्या दिवशी पारधी साहेब साखरीटोला गोंदिया बीटच्या माध्यमातून सायंकाळी सात वाजता माहिती मिळाली. नंतर मी आणि माझा मित्र मच्छिरके साहेबसोबत दुसऱ्यांची मोटारसायकल घेऊन रात्री सावरी बीटवरून आमगाव, आमगाववरून गोंदिया व तिरोड्याला अकरा वाजता घरी पोहोचलो. तेव्हा घरी मला माझ्या वडिलांनी सांगितले आराम आहे व आपल्याला परमात्मा एक मार्गात जायचं आहे. तसेच त्यांनी मला घडलेली पूर्ण हकीकत सांगितली. तेव्हा आम्ही घरी पक्का विचार केला. आजपर्यंत आम्ही डॉक्टर, वैद्वानी, देवी देवता, हवनपूजन, उपवासव्रत सगळे केले, पण आराम मिळाला नाही आणि माझ्या वडिलांनी मार्ग स्वीकारण्याचा शब्द दिल्याबरोबर आराम मिळाला. तेव्हा आम्ही सहपरिवार दुसऱ्या दिवशी सकाळी मार्गदर्शक श्री जीवनजी मते मांडवी यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडून हा मार्ग स्वीकारला. मतेजींनी विचारले की काय त्रास आहे. मग मी पत्नीच्या प्रकृतीबद्दल सांगितले. ते म्हणाले की औषध घेऊ शकता. पण माझ्या पत्नीने म्हटले की औषध बरीच केली. खाली बॉटल कमीत कमी दोन टोपले भरतील. मला बाबांचेच औषध तीर्थ द्या. तेव्हा मतेजींनी सांगितले, मी सांगतो त्याप्रमाणे तीर्थ बनवा आणि बाबांचे कार्य करत रहा, तुम्हाला व तुमच्या परिवाराला सुख समाधान मिळेल.
खरंच माझ्या पत्नीचे शब्द परमेश्वरानी ऐकले आणि माझ्या पत्नीचा आजार फक्त तीर्थ घेऊन दूर झाला. आम्ही साधे कार्य व त्यानंतर त्यागाचे कार्य अवघ्या साडेतीन महिन्यामध्ये पूर्ण केले. त्यागाचे कार्य सन एकोणीसशे त्र्याण्णव जानेवारीमध्ये पूर्ण झाले. नऊ हवन सुखसमाधानाने पार पडले व आमचे कुटुंब सुखी समाधानी झाले. अशा या बाबांच्या कृपेला आम्ही जीवनभर विसरणार नाही, असे मी सत्य वचन देतो व नियमाप्रमाणे आजीवन चालणार अशी ग्वाही देतो. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री वीरचंद शंकरजी नागपुरे. पत्ता मांडवी, पो कवलेवाडा, ता तिरोडा, जी गोंदिया. सेवक क्रमांक चव्वेचाळीसशे दहा. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.